नमस्कार. शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता सामंत यांनी कुडाळ मालवणचे आमदार निलेश राणे आणि मंत्री नितेश राणे यांच्या कार्यशैलीची विशेष प्रशंसा केली आहे. श्री सामंत म्हणतात की खासदार नारायणराव राणे यांनी सिंधुदुर्गच्या विकासाची मुहूर्तमेढ रोवली. त्यांनी त्यांच्या अभ्यासू आणि आक्रमक शैलीने तसेच कार्यकर्तृत्वाने महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर ठसा उमटवला. विधानसभेतील त्यांच्या भाषणाचे संदर्भ विरोधकही देतात. खासदार नारायणराव राणे साहेबांचा तोच वारसा आमदार निलेश राणे, मंत्री नितेश राणे त्याच शैलीत समर्थपणे पुढे नेत आहेत, अशी प्रशंसा शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांनी केली आहे. गेल्या दहा वर्षात दुर्लक्षित असलेल्या कुडाळ मालवण मतदारसंघाला आमदार निलेश राणे यांच्या रूपाने संजीवनी मिळाली, विकासाला गती मिळाली, जनतेचा आवाज विधिमंडळात घुमला, जनतेला अभिमान वाटावा असं कार्य आमदार निलेश राणे यांच्या अभ्यासपूर्ण कार्यातून महाराष्ट्र अनुभवतोय, अशा भावनाही शिवसेना सिंधुदुर्ग जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांनी व्यक्त केल्या. राणे साहेबांची जनतेप्रती जशी आत्मीयता आहे, आपुलकी आहे, तीच भावना आमदार निलेश राणे आणि मंत्री नितेश राणे यांच्या कृतीतून दिसून येते. जनतेचे प्रश्न प्राधान्याने सुटले पाहिजेत, त्यासाठी त्यांची असलेली तळमळ त्यांच्या कृतीतून दिसून येतं, असंही श्री सामंत यांनी सांगितलं. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आरोग्य प्रश्न, वीज प्रश्न हे जनतेच्या जिव्हाळ्याचे प्रश्न असून ते जाणून ते अभ्यासपूर्ण भाषणातून सभागृहात मांडणाऱ्या आमदार निलेश राणे यांचा मालवण कुडाळच्या जनतेला सार्थ अभिमान वाटला, निश्चितच वाटला, असंही दत्ता सामंत यांनी सांगितलंय. आणि मागील दहा वर्षात हा मतदारसंघ विकासात मागे होता, विधिमंडळात आवाज नव्हता, आता मात्र हक्काचे नेतृत्व मालवण कुडाळला लाभलंय, असंही दत्ता सामंत यांनी म्हटलंय. खासदार नारायण राणे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आमदार निलेश राणे यांच्या नेतृत्वाखाली हा मतदारसंघ विकासात अग्रेसर होईल. तसेच पालकमंत्री यांच्या नेतृत्वाखाली कणकवली विधानसभेसह सिंधुदुर्ग जिल्हा विकासाची गरुड झेप घेईल हे निश्चित आहे, असा विश्वास शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता सामंत यांनी व्यक्त केला आहे.